बघा एकनाथ शिंदे यांच्या तोंडीची भाषा आहे ना ही अघोरी विद्या करणाऱ्यांची भाषा आहे मारण मुर्दा बरं का हत्या हे आयुष्यभर आता तुम्ही ते काले फोटो पाहिले असतील हे अघोरी लोक आहेत ज्याने आयुष्यभर तुम्हाला ओसलं राजकीय दृष्ट्या सगळ्यात बाबतीत त्यांच्याविषयी आपण ही भाषा वापरतोय म्हणजे तुम्ही किती निर्घृण आहात नीच हा शब्द वापरणं संसदीय नाही असं आपल्याला वाटेल पण या लोकांना हा शब्द योग्य सध्या आपली अवस्था मेल्याहून मेल्यासारखी आहे मिस्टर शिंदे आपण ज्या लाचारीचं जुनं जगताय आणि अमित शहा आणि कंपनीचे दिल्लीत जाऊन बुट चाटेगिरी करताय यापेक्षा स्वाभिमानी माणसाला मृत्यू परवडला तुम्ही मेलेलेच आहात ना आणि तुमच्या तोंडी ही भाषा आहे तुमची जी आता नवीन संस्कृती तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये जाऊन स्वीकारलेली आहे त्यालाही शोभणारी भाषा कोण मेल आहे आणि कोण जिवंत आहे हे येणारा काय ठरेल लोकसभेत तुम्ही मेला होता विधानसभेत ईव्हीएमच्या ऑक्सिजनवर तुम्ही जिवंत झालात आणि भविष्यामध्ये तुम्हाला कळेल या राज्याची जनता कोणाला मारते आणि कोणाला जिवंत ठेवते पण तुमचे शब्द जे काल वापरले शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याविषयी त्याची नोंद आम्ही केलेली आहे कोण मेलाय आणि तुम्ही कोणाला मारलाय याची नोंद शिवसेनेनं माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेनं नक्कीच केलेली आहे आणि ह्याच त्याच पद्धतीनं उत्तर दिलं जाईल हे तुम्हाला काय अरे बाबा तुम्ही जेवढे उतावीळ झाला होता भारतीय जनता पक्षात घुसायला तुमचं तुम्ही बघा ना आम्ही कोणाबरोबर रुची करावी बंधू दोन भावांनी हा आमचा प्रश्न आहे तुम्ही कोण आहात ही तुम्ही बेगाने शादी मी अब्दुल्ला का असतो या ठाण्याचा समजा काय अब्दुल्ला राज ठाकरे उद्धव ठाकरे भाऊ आहेत दोन पक्ष एका विचारधाराचे आहेत दोघे ठरवतील काय करायचं ते महाराष्ट्राची जनता ठरवेल तुम्हाला तुमच्या अंगाचा एवढा तिळपापड का झालाय काय तुमची अगोरी विद्या कामाला येत नाहीये तुमची शिंग फुरलेली तुम्हाला साथ देत नाहीये तुमचे कापलेले रेडे गुवाहाटीमध्ये हा तुम्हाला यश प्राप्त करू देत नाहीत भविष्यात आमचं आम्ही बघू रे बाबा तू बघ तुम्ही फडणवीसांनी फर्ल, काय अवस्था केली आहे ती पाय पुसणं गेलाय तुमचं पोतेर गेलाय आणि मातेरही होईल तुमचं मला माहिती आहे तुमची काय अवस्था आहे ती रात्री झोप लागत नाहीत या लोकांना तळमळत असतात सर्व ते बदलते राहते चिंतेमुळे आमचं काय होईल पुन्हा एकदा उद्धव ठाकरे तो वार राज ठाकरेंना बघा उद्धव ठाकरे साहेबांनी हा विषय वारंवार घेतलेला आहे राज ठाकरे यांच्याबरोबरच्या युतीसंदर्भात किंवा एकत्र जाण्यासंदर्भात महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या भक्कम एकजुटी संदर्भात शिवसेनेची भूमिका ही शेवटच्या क्षणापर्यंत सकारात्मक राहील शेवटच्या मिनिटापर्यंत आणि आम्हाला खात्री आहे की मराठी माणसाची भक्कम एकजूट या देशामध्ये एक नवी ऊर्जा आणि ताकद निर्माण करेल महाराष्ट्र मेले तर राष्ट्र मेले आणि मराठ्याविना राष्ट्र गाडा न चाले हे आम्ही होऊ देणार नाही ठाकरे ब्रँड हा या देशातला अत्यंत सुप्रीम ब्रँड आहे एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील अमित शहा असतील कोणालाही या ब्रँडला डॅमेज करता येणार नाही पवार येतील ना, ना, ये ना सगळे सगळे येतील आम्ही सगळे मराठी स्वाभिमानी पक्ष एकत्र येतोय म्हणून तर काल त्या मधल्या डोमकावल्यांचा फटफटाट फड़ आणि चळतळाट सुरू होता ना बाकी काय मराठी माणसं एकत्र येत आहेत जे अमित शाह आणि मोदींना आणि फडणवीसांना नको आहे त्याच्यामुळेच तर काल त्या मेंढ्यांचा चळतळाट जळजळाट तिळपापड सुरू होता अरे बाबा परत सांगतो आमचं आम्ही बघू तुम्हाला तुमच्या तुम्हा पक्षाला जर चाटायला बूट कमी पडले असतील तर आम्ही पाठवू असं का की या सतत सकारात्मक भूमिका मानता आहे पण त्यावर काही प्रतिसाद असं तुम्हाला असं तुम्हाला असं तुम्हाला कोणी सांगितलं सकारात्मक प्रतिसाद नाही तो एकतर्फी प्रेम आहे का हा हा काय मोगले आजम सिनेमा नाही ना किंवा अनारकली नाहीये प्रत्येक जण आपापली पावलं काळजीपूर्वक टाकतो या राजकीय घडामोडी आहेत त्याच्यामध्ये मुंबईचं आणि महाराष्ट्राचं भविष्यपणाला लागलेलं आहे मराठी माणसाच्या अस्मितेचा एकजुटीचा प्रश्न आहे त्याच्यामुळे उद्धवजी असतील किंवा राज ठाकरेजी असतील व्यवस्थित सगळे समंजसपणाने काम करतील उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे विचारा ना काय फरक पडेल ते त्यांना विचारा फडणवीस किंवा भाजपची जी तडफड सुरू आहे दोन भाऊ एकत्र येऊ नये म्हणून ती का ती का चंद्रकांत पाटील किंवा देवेंद्र फडणवीस यांनी आतापर्यंत राज ठाकरे यांची मदत घेतलेली आहे त्यांच्या राजकारणासाठी तीखे ताकत नहीं मन घी का एकदा स्पष्ट कराओ बोलिए एक, एक, एक नाथ शिंदे क्या आवाज उठा सकते उनका क्या आवाज है उनका आवाज क्या है मुझे बताइए एक नाथ शिंदे का आवाज क्या है एक नाथ शिंदे अमित शाह के प्रॉक्सी है उनका जो आवाज है वो अमित शाह का आवाज है उनके पार्टी के मुखिया अमित शाह है जो हमेशा को चाहिए वो जो बात करेंगे हाँ बोले कौन तो, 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 मरा है कौन जिंदा है क्या आपने तय कर आप जिस लाचारी का जीना बीजेपी के साथ जी रहे हो ये तो मरने से भी ज्यादा बदतर है हम स्वाभिमान से जीने वाले लोग हमेशा जिंदा रहते हैं महाराष्ट्र के लिए देश के लिए मराठी मानुष के लिए हिंदुत्व के लिए हमारा संघर्ष है और जो संघर्ष करता है वो तो कभी मरता नहीं तो उद्धव कहते हैं कृपा से हाथ मिलाने के लिए उतावले हो गए अच्छा है उतावले तो आपको क्या तकलीफ है क्या एक भाई भाई से हाथ मिलाता है तो आपको कुछ जलन हो रही है ये जलन आपकी नहीं है ये जलन अमित शाह और मोदी जी का फड़नवीस की है क्योंकि आप उनके तोते हो प्रॉक्सी हो अगर दो भाई हाथ एक दूसरे के साथ हाथ मिलाते हो तो आपको क्या तकलीफ है बेटा क्या है आप क्या चाहते हैं कि घर टूट घर टूटे रहे भाई भाई अलग रहे यही आपकी राजनीति है ये अमित शाह जी की राजनीति है ये मोदी जी की राजनीति है ये फड़णवीस की राजनीति है लेकिन इस बार <प्राग> फिल्मी डायलॉगर ज्यादा दिख रही है तो एक तरफ उद्धव ठाकरे कह रहे हैं मरे को क्या मारना। तो हुए विधानसभा चुनाव में ही मार किया राजनीति में कोई मरता नहीं राजनीति में किसी को मारा भी नहीं जाता और कोई मरता भी नहीं राजनीति में और खास करके डेमोक्रेसी में बहुमत बहुत चंचल चीज होती है आज आपके पास है कल हमारे पास होगा ये जिंदा और मुर्दा की राजनीति है ना? ये बीजेपी की राजनीति है ये तो मिस्टर शिंदे जो है अब बीजेपी के खेमे में है तो उनका संस्कार है मरने मारने की बात करते हैं एक बार फिर से जो ठाकरे ने कल अपने भाषण में राज्य की बात प्रस्ताव दिया है उन्होंने कहा जो महाराष्ट्र के मन में है वही होगा उद्धव जी ने कहा है वही होगा जो है हो मैंने कहा कि इस देश का देश के राजनीति में ठाकरे ब्रांड ये एक सुप्रीम ब्रांड है उसके ऊपर किसी चीज का इम्पैक्ट नहीं होता है